मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांना जोडणाऱ्या एक्सप्रेसवेवरून प्रवास करताना बऱ्याच वेळा अपघातामुळे ट्रॅफिक होते. अशावेळी साधारण 2 तासात पूर्ण होणाऱ्या प्रवासासाठी 4 ते 5 तास लागतात. पण अलीकडेच 3 फेब्रुवारीला मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळा घाटात आडोशी बोगद्याजवळ अतिज्वलनशील प्रोपोलिन गॅसने भरलेला टँकर उलटल्यानं एक्सप्रेसवेवर तब्बल 32 तास ठप्प झाला होता. यामुळे हजारो वाहनं अडकली होती. जेवण नाही, पाणी नाही, शौचालयाची सुविधाही उपलब्ध नसल्यानं बऱ्याच प्रवाशांना गाडीतच रात्र काढावी लागली होती, कारण 50 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. खरं तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघात झाल्यानंतर वाहतूक कोंडी होणं हे नेहमीच आहे. पण 2002 साली सुरू झालेल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवर पहिल्यांदाच तब्बल 32 तास वाहतूक ठप्प झाल्याने प्रवाशांनी सरकारवर जोरदार टीका केली आणि यानंतर चर्चा सुरू झाली मुंबई पुणे Missing Link प्रकल्पाची. हा प्रकल्प कधी पूर्ण होणार असे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यामुळे सरकारने या Missing Link प्रकल्पाचं काम तातडीने पूर्ण करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केले आणि 1 may 2026 ही नवी डेडलाईन सरकारने दिली. पण हा Missing Link प्रकल्प नेमका काय आहे, या प्रकल्पाला किती आणि कसा फायदा होणार आहे, जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. मुंबई पुणे एक्सप्रेसवे म्हणजेच यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग राज्याची राजधानी मुंबई आणि सांस्कृतिक राजधानी पुणे या दोन्ही शहरांना जोडणारा हा एक्सप्रेसवे भारतातला पहिला एक्सप्रेस कंट्रोल एक्सप्रेसवे आहे. तत्कालीन युती सरकारने हा प्रकल्प बांधण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावेळी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते नितीन गडकरी. पण याच एक्सप्रेसवेवर जेव्हा एखादा अपघात होतो किंवा अवजड वाहन बंद पडतं तेव्हा मोठी वाहतूक कोंडी होते. तसेच प्रत्येक विकेंडला होणारी ट्रॅफिक ही आलीच आणि यामुळेच याच वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने 2019 मध्ये मिसिंग लिंकची बांधणी करायला सुरुवात केली. पण डोंगराळ भाग, दरवर्षीचा येणारा पावसाळा आणि त्यानंतर आलेला कोरोना यामुळे 2022 पर्यंत पूर्ण होणाऱ्या या प्रकल्पाला उशीर झाला. मात्र आता या प्रकल्पाचं काम शेवटच्या टप्प्यात असल्याचं सांगितलं जात असून 1 may 2026 ला म्हणजेच येत्या महाराष्ट्र दिनी तो वाहतुकीसाठी खुला केला जाईल असं सांगण्यात येते. पण हा Missing Link प्रकल्प नक्की आहे तरी काय? या Missing Link प्रकल्पात डोंगराच्या पोटातून जाणारे 2 मोठे बोगदे, 2 पूल आणि 2 केबल स्ट्रीट पूल आहेत. सगळ्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून खोपोली एक्झिट पासून ते कुसगाव पर्यंतच्या 13.13 किलोमीटर लांबीचा हा Missing Link प्रकल्प उभारण्यात येतोय. या Missing Link प्रकल्पातला पहिला बोगदा हा 8.9 किलोमीटर लांबीचा असणार आहे. हा बोगदा लोणावळा तलावाच्या 180 मीटर खाली जातो. याशिवाय खंडाळा घाटातील दरीवर एक प्रचंड उंच पूल उभारला जात आहे. या पुलाची लांबी 650 मीटर आणि उंची 184 मीटर असणार आहे.
तर या प्रकल्पातला दुसरा बोगदा हा 1.75 किलोमीटर लांबीचा असणार आहे, ज्यातून बाहेर पडल्यावर 650 मीटर लांबीचा पूल जो जमिनीपासून 132 फूट उंच असणार आहे. तर या पुलाच्या खांबाची उंची ही 190 मीटर असणार आहे. त्यामुळे हे दोन्ही बोगदे आशियातील सर्वात रुंद बोगदे ठरणार आहेत. तर इतक्या भव्य मिसिंग लिंक प्रकल्पाला 6600 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येणार आहे. तर या मिसिंग लिंकमुळे खोपोली एक्झिट पासून ते कुसगाव पर्यंतचे 20 किलोमीटरचे अंतर हे 13.3 किलोमीटरवर आल्याने मुंबई पुणे एक्सप्रेसवे किलोमीटरची लांबी ही 6 किलोमीटरने कमी होणार असून प्रवासाचा वेळ हा 30 मिनिटांपर्यंत कमी होणार आहे. त्यामुळे साहजिकच इंधनाची मोठी बचत होणार असून प्रदूषणही यामुळे कमी होणार आहे. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पामुळे अपघाताचा धोका हा कमी होणार आहे, कारण हा नवा मार्ग रुंद आणि सरळ असल्यामुळे टँकर उलटण्याचे किंवा वाहनांचे ब्रेक फेल होण्याचे प्रकार फारच कमी होतील आणि एखादा छोटा अपघात झाला तरी जुना घाटमार्ग पर्यायी म्हणून उपलब्ध असेल. त्यामुळेच सरकारचा असा प्रयत्न आहे की येत्या 1 मे 2026 ला म्हणजेच महाराष्ट्र दिनी हा मिसिंग लिंक प्रकल्प वाहतुकीसाठी खुला करावा. मात्र याआधी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि सरकारने दिलेल्या 4 डेडलाईन पाळण्यात आलेल्या नाहीयेत. त्यामुळे 1 मेची ही नवी डेडलाईन पाळली जाते का ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तोपर्यंत तरी मुंबई पुणे एक्सप्रेसवरून प्रवास करताना वेगावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, कारण मुंबई पुणे एक्सप्रेसवे हा फक्त 2 शहरांना नाही तर लाखो लोकांच्या दैनंदिन आयुष्याला जोडणारा महामार्ग आहे. दरम्यान सरकारने मिसिंग लिंक प्रकल्पासाठी दिलेल्या 1 मे 2026च्या नव्या डेडलाईनबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.